विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, साईलीला नगरी, दिग्रस. वर्ग अकरावी व बारावी मध्ये प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्स व फिशरी सायन्स व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस ऑनलाईन प्रवेश अर्जात आमच्या कॉलेजला प्रथम प्राधान्य देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा व पाच हजार रुपये शिष्यवृत्ती मिळवा. कार्यालयीन वेळ सकाळी दहा ते पाच. अधिक माहितीकरिता संपर्क हेमंत डुबे, त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस, नितीन राऊत, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील हजारो निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना पगार बंद होण्याची भीती. इंग्रजीचे ज्ञान नसलेले लाभार्थी हैराण, शेकडो लाभार्थ्यांची लागली यादी. गेल्या सहा ते आठ महिन्यापासून दिग्रस तालुक्यातील हजारो संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी तसेच श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे मिळत नव्हते. त्यामुळे दोन्ही योजनेचे लाभार्थी तहसील कार्यालय व बँकेकडे चकरा मारत होते. त्यांना लाभ मिळत नव्हता. परंतु आज दिनांक एकोणीस मे रोजी तहसील कार्यालयामध्ये शेकडो लाभार्थ्यांची यादी लागली. विशेष म्हणजे लाभार्थ्यांना ज्ञात नसलेल्या इंग्रजी भाषेत यादी लागली असून त्यांच्या नावापुढे Aadhaar mapping does not exist व Aadhaar number not mapped in I I N असे लिहून असल्याने लाभार्थी यांना काहीच कळत नाही. आपले यादीत नाव आहे का हे बघण्याकरिता अनेकांना या इंग्रजी ज्ञान असलेल्या व्यक्तींना सोबत आणायचे काम पडत आहे. लाभार्थ्यांची गर्दी संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या तहसील कार्यालयात झाली आहे. आमच्या ऑफिसला तुमचे नाव बरोबर आहे, पण बँकेचा प्रॉब्लेम असल्याचे सांगण्यात आल्यानंतर अनेकांनी बँकेत जाऊन बघितले असता बँकेचा पण प्रॉब्लेम नसल्याचे अनेकांना सांगण्यात येते. परंतु माशी कुठे शिंकली हे लाभार्थ्यांना कळतच नसल्याने पुन्हा ते तहसील कार्यालयात चकरा मारताना दिसतात, तर त्यांना मंत्रालयाची समस्या सांगण्यात येते. आता तुमचे पैसे थेट मंत्रालयातून येत आहे असे सांगितल्यानंतर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या योजनेच्या लाभार्थ्यांना पगार बंद होण्याची भीती वाटत आहे. तर अनेक असे लाभार्थी आहेत ज्यांची नावे यादीत नसताना सुद्धा त्यांना पाच सहा महिन्यापासूनचे पैसे मिळत नाही. एकंदरीतच संजय गांधी निराधार योजनेचे व श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी यांचे कुणीच वाले नसल्याचे चित्र निर्माण झालेले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.